Bhoomiputra News, वास्तव बातमी. सोलापूर येथील मोदी स्मशानभूमीमध्ये 2 दिवसांपूर्वी दफन केलेल्या 10 महिन्यांच्या बाळाचा मृतदेह गायब झाल्याची घटना तिसऱ्या दिवशीच्या विधी दिवशी घडली आहे. त्यामुळे रविवारी शहरात एकच खळबळ उडाली. सदर बाजार पोलिसांनी घटनास्थळी येऊन पाहणी करून तपास सुरू केलाय. प्रियांश वाघमारे असं मृत बाळाचं नाव आहे. प्रियांशचा मृतदेह गायब झाल्यानं त्याच्या पालकांना जबर धक्का बसलाय. दरम्यान अशा घटनांमुळे स्मशानभूमीतील सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. मोदी येथील स्मशानभूमीत सुरक्षा रक्षक नाहीत, कॅमेरे असणं गरजेचं असल्याची मागणी वाघमारे कुटुंबियांकडून करण्यात आली आहे. प्रियांश वाघमारे याला डोक्याला मार लागल्यामुळे सोलापुरातील एका खासगी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले होते. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. मृत्यूनंतर दुपारी 2:30च्या सुमारास मोदी येथील स्मशानभूमीत त्यास दफनविधी करण्यात आला. कोणतेही जनावर उकरू नये म्हणून त्यावर फरशी, दगड, काटेरी फांद्या ठेवण्यात आल्या होत्या. तिसऱ्या दिवशीचा विधी करण्यासाठी प्रियांशचे वडील, आजी आजोबा, वाघमारे कुटुंबीय रविवारी सकाळी दफन केलेल्या मोदी स्मशानभूमीत आले होते. त्यावेळी दफनविधी झालेल्या ठिकाणी फरशी बाजूला पडलेली होती, त्यावरील मातीही उकरलेल्या स्थितीत होती. बाळाच्या आजोबांनी खड्डा पूर्ण खोदून पाहिला असता दफन केलेलं बाळ जागेवर नव्हतंच, अशी माहिती वाघमारे कुटुंबियांच्या सदस्यांनी दिली आहे.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.